Brought to you by TechnoSpark twenty series smartphones.
नाही, पंतप्रधानांच्याबद्दल बऱ्याच गोष्टी बोलण्यासारख्या. जे ज्या काही गोष्टी त्यांनी सांगितल्या, सांगतात, बोलतात, हल्लीची त्यांची भाषणं प्रधानमंत्री पदाची अप्रतिष्ठा करण्याच्या उद्देशी. आज जवाहरलाल नेहरूंना जाऊन किती वर्ष झाली, जवाहरलाल नेहरूंनी स्वातंत्र्याच्या आंदोलनात काय योगदान केलं, संसदीय लोकशाही या देशातली स्थापन करण्याच्यासाठी त्यांचं योगदान काय होतं, हे ऐतिहासिक योगदान आहे. असं असताना आजचे प्रधानमंत्री प्रधानमंत्री आपला कार्यक्रम सांगायच्या ऐवजी नेहरूंच्या टीका केली आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी. त्यांचं एक भाषण मी ऐकलं, त्या भाषणात त्यांनी सांगितलं की एकही माणूस विरोधी पक्षाचा येऊन देऊ नका. लोकशाहीमध्ये सत्ताधारी पक्ष जसा तसा विरोधी पक्षसुद्धा महत्त्वाचा असतो. एक सुद्धा माणूस निवडून देऊ नका ही भूमिका घेणं याचा अर्थ रशियाचा पुतीन आणि भारताचा नरेंद्र याच्यात काही फरक नाही, या निष्कर्षाशी आम्ही आलो.